नमस्कार बंधू भगिनींनो, आज आपण शहाजीराजे भोसले यांच्या जीवनचरित्रावरती थोडक्यात प्रकाश टाकणार आहोत. स्वराज्य संकल्पक म्हणून शहाजीराजे भोसले यांचा इतिहासामध्ये उल्लेख केला जातो. सुरुवातीलाच मी शहाजीराजे भोसले त्यांच्या प्रतिमेचं आणि त्यांच्या विचारांचं स्मरण करतो आणि Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. शहाजीराजे भोसले यांच्या परिवाराच्या बद्दल थोडक्यात पाहून आपण शहाजीराजेंच्या जीवन कार्याबद्दल पाहणार आहोत. त्यांच्या घराण्याचा थोडक्यात इतिहास जर पाहायचा झाला तर बाबाजी भोसले यांना मालोजी व विठोजी अशी दोन मुलं आहेत. कोणाला? बाबाजी भोसले यांना. कोणती कोणती? मालोजी आणि विठोजी हे दोन मुलं होती. मालोजीचा विवाह फलटणच्या कर्तबगार कान्होजी निंबाळकरांची बहीण उमाबाईशी मालोजींचा विवाह झालेला आहे. फलटणच्या निंबाळकर घराण्यातील उमाबाईशी मालोजींचा विवाह झाला आणि ही दोन्हीही मराठी घराणी त्या काळातली अत्यंत प्रतिष्ठित घराणी होती आणि हे दोन्हीही या विवाहाच्या निमित्तानं घराणी एकत्र आलेली आहेत आणि दोन्ही घराण्यांची प्रतिष्ठा वाढलेली दिसते. मालोजींनी अनेक लढायामध्ये पराक्रम गाजवलेला आहे आणि हा पराक्रम गाजवून निजामशाहीचं रक्षण करण्याचं काम मालोजींनी केलेलं होतं. याच कर्तबगारीने निजामशाहीने मालोजींना राजा हा किताब आणि 5000 मनसब आणि जुन्नर, पुणे, सुपे, चाकण व इंदापूरची देशमुखी व तोरणा किल्ला बहाल केलेला होता किंवा दिलेला होता. असाच दिलेला नव्हता, तर मालोजींनी गाजवलेला जो पराक्रम आहे त्या पराक्रमामुळेच हे सगळं <coughs> त्यांना दिलं गेलेलं होतं. आणि अशाच या मालोजींच्या कर्तबगार, विठोजींच्या कर्तबगार घराण्यामध्ये शहाजी राजे यांचा जन्म 18 मार्च 1594 साली वेरूळ घृष्णेश्वर महाराष्ट्र या ठिकाणी झाला असा इतिहासामध्ये नोंद आहे. आता त्यांच्या जन्मतारखेबद्दल थोडासा इतिहासकारांच्या मध्ये मतभेद असलेले देखील आपल्याला दिसून येतात. मालोजींना शहाजी व शरीफजी अशी दोन मुलं होती. मालोजींना दोन मुलं आहेत, एकाचं नाव आहे शहाजी आणि दुसऱ्याचं नाव आहे शरीफजी, अशी दोन मुलं आहेत. आणि शहाजींचं पुढे चालून या ठिकाणी जाधवांची म्हणजे लखुजी जाधवांची मुलगी जिजाबाई यांच्याशी 1605ला विवाह झालेला आहे.
आणि हे जाधव घराणं देखील अत्यंत प्रतिष्ठित घराणं होतं. तर लखुजी जाधवांची मुलगी जिजाबाई आणि शहाजी राजे यांचा 1605ला विवाह संपन्न झालेला आहे. अहमदनगरची निजामशाही व विजापूरची आदिलशाही यांच्यात या काळामध्ये संघर्ष चालत असायचा. अशातच दिल्लीच्या मोगलशाहीने देखील नगर ताब्यात घेतलेला आहे, अहमदनगर. तर लक्षात घ्या की त्या काळातली परिस्थिती कशा, राजकीय व्यवस्था कशा पद्धतीची आहे. मोगल व निजामशाहीचा संघर्ष त्या काळात चालत राहिलेला आहे. पुढे जाधव व भोसले या दोन घराण्यांच्या मध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की खंडागळ्याच्या हत्तीवरून वितुष्ट आलेला आहे जाधव आणि भोसलेंच्या मध्ये. त्यामुळे जाधवराव हे निजामशाहीला सोडून मोगलांच्याकडे गेलेले आहेत. बादशहा जहांगीरनं लखुजी जाधवांना 24,000ची मनसबदारी तिथे आपल्याकडे आल्यामुळं दिलेली आहे. निजामशाहीतील शहाजीचं वर्चस्व त्या काळामध्ये अनेकांना सहन झालेलं नाहीये आणि त्यामुळं ते तेथून विजापूर दरबारी दाखल झाले, कारण जिथं आपला सन्मान नाहीये, कारण शहाजी राजे स्वाभिमानी होते, तर मग अशा ठिकाणी राहायचं कशाला आपण, म्हणून त्यांनी ते सोडलं आणि तिथून ते विजापूरच्या दरबारामध्ये दाखल झालेले आहेत. तिथे देखील ते पुढे टिकलेले नाही आहेत. तिथून देखील शहाजी राजांनी काढता पाय घेतलेला आहे आणि पुन्हा ते निजामशाहीमध्ये आलेले आहेत. म्हणजे शहाजी राजे हे एका ठिकाणी स्थिर राहिलेले नाही आहेत. आणि आता या निजामशाहीमध्ये देखील काही दिवस राहिले आणि पुढे तिथून ते मोगलशाहीकडे आलेले आहेत. मोगल बादशहाने शहाजी राजांना 5,000 मनसब दिली आणि पुढे तेथून दिलेली आहे. तिथेही काही काळ ते राहिले आणि पुढे तिथून ते पुन्हा निजामशाहीकडे आलेले आहेत आणि त्यांनी निजामशाहीला वाचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. कुणे? शहाजी राजांनी. इसवी सन 1631च्या दरम्यान निजामशाहीची सत्ता अगदी डबघाईला आलेली होती. कधी? 1631च्या काळामध्ये निजामशाहीची सत्ता ही डबघाईला आलेली आहे. ही सत्ता वाचविण्यासाठी 1633 ते 36 म्हणजे 3 वर्षपर्यंत शहाजी राजांनी मोगलांशी कडवी झुंज दिलेली आहे. शत्रूचा बराच भाग ताब्यातही सेनापती म्हणून या ठिकाणी शहाजी राजांनी घेतलेला आहे.
खान जमान व शाहिस्ते खान या मोगली सेनापतींना त्रस्त करून सोडण्याचं कामही शहाजी राजांनी केलेलं आहे. परंतु आदिलशहा मात्र या कालावधीमध्ये घाबरलेला आहे आणि आदिलशहाने घाबरून मोगलांशी मैत्री केलेली इथे घटना घडते. एवढं शहाजी निजामशाही वाचविण्यासाठी त्यांनी मात्र प्रामाणिकपणे एवढ्या पद्धतीने प्रयत्न केलेला आहे. पण पुढे निजामशाहीचा निभाव लागला नाही व ती मोगल साम्राज्यामध्ये विलीन झालेली आहे. कारण निजामशाहीनं स्वतःचं अस्तित्व टिकवून ठेवलं नाही. मला असं वाटतं की यांनी हात मिळवणी केलेली आहे. कुणाबरोबर? मोगलांच्या बरोबर. आणि खरं तर शहाजी राजांनी जो या ठिकाणी निजामशाहीला वाचवण्यासाठी खूप परिश्रम घेतले, तीच निजामशाही मोगलांच्या मध्ये विलीन झालेली आहे. पुढे 1636 मध्ये शहाजी राजे पुन्हा विजापूरच्या आदिलशाही दरबारामध्ये दाखल झालेले आहेत. पुढे उर्वरित काळ त्यांचा आदिलशाहीतच गेलेला आहे. इथे त्यांना 12,000 मनसबदारी दिली गेलेली आहे. कुठं? तर आदिलशाही मध्ये ते आल्याच्या नंतर. कर्नाटकाच्या मोहीमची जबाबदारी देखील या आदिलशाहीने शहाजी राजांच्या वरती सोपवलेली आहे. पुणे सुपेची जहागिरी देखील या ठिकाणी शहाजी राजांच्याच ताब्यामध्ये राहिलेली आहे, पुणे आणि सुपे या भागातली. आणि ही जी पुणे आणि सुपेची जहागिरीची सर्व व्यवस्था त्यांनी आपली पत्नी जिजाबाईंच्या स्वाधीन केलेली आहे. जिजाबाईंना पुणे मुक्कामी त्यांनी ठेवलेलं आहे शहाजी राजांनी. आणि नुकतेच शिवाजी राजांचा जन्म झालेला आहे, तर बाळ शिवाजीला पत्नी जिजाबाईंच्या संगोपनाची जबाबदारी त्यांच्यावर सोपवलेली आहे. आणि या ठिकाणी शहाजी राजे पुन्हा एकदा अशा वेगवेगळ्या मोहिमांच्या वरती जाताना दिसतात. कर्नाटकात विजयनगरच्या ऱ्हासानंतर अनेक छोटी राज्य त्या काळात निर्माण झालेली होती, त्यांच्यामध्ये अनागोंदी माजलेली होती. या काळात आदिलशहाने कर्नाटकावर 2 स्वाऱ्या केल्या. या काळामध्ये काय झालेलं आहे तर आदिलशहाने कर्नाटकावर 2 स्वाऱ्या केल्या आहेत. त्यात सेनापती म्हणून शहाजी राजांनी जे काम केले ना, ते इतिहासानं नोंद घ्यावं असं उत्कृष्ट कार्य या कालावधीमध्ये शहाजी राजांनी केलेलं आहे. या कर्नाटक स्वारीत त्यांना प्रचंड यश कुणाला आलेलं आहे? शहाजी राजांना आलेलं आहे. आणि या कर्नाटकाच्या स्वारीच्या काळात शहाजी राजांना प्रचंड संपत्तीही मिळालेली आहे. यावेळी दुसरा सेनापती जो मुस्तफा खान आहे, याला मात्र शहाजी राजेंचं ही कीर्ती, हे मोठेपण सहन होत नाही आहे आणि म्हणून या मुस्तफा खान आणि शहाजी राजे यांच्यामध्ये वितुष्ट आलेला आहे, या दोन सेनापतींच्या मध्ये. आणि पुढे मग त्यानं कोण मुस्तफा खान हा पुढे विजापूरला जातो, आदिलशहाचे कान भरण्याचं काम करतो शहाजी महाराजांच्या विरोधामध्ये आणि त्याला साथ देण्याचं काम मुधोळचे बाजी घोरपडे करताना दिसत आहेत. म्हणजे बघा, समाजातलाच माणूस समाजातल्या माणसाला त्या कालावधीपासून कसा विरोध करत आलेला आहे हे आपल्याला मुधोळचे बाजी घोरपडे यावरून लक्षात येतं. फारशी शहानिशा न करता या ठिकाणी विजापूरच्या सुलतानाने देखील 1648 साली शहाजी राजांना कैद करण्याचा आदेश दिलेला आहे आणि शहाजी राजांना कैद केलं जातं. अफजल खानाने पुढाकार घेऊन शहाजीला बंदिस्त करून विजापूर आणण्याचं काम केलेलं आहे. इकडे शिवाजी महाराजांनी मावळ्यांच्या सहाय्याने आदिलशाहीचे किल्ले जिंकून या ठिकाणी एक एक पाऊल पुढे जाण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराज करताहेत. परंतु या ठिकाणी आपल्या वडिलांना त्रास होतोय असं लक्षात आल्याच्या नंतर काही पावलं माघार देखील आपल्या पितृप्रेमापोटी शिवाजी महाराजांनी घेतलेले आपल्याला दिसतात आणि म्हणून त्यांनी काही किल्ले आदिलशहाला देऊन पित्याची सुटका 1649ला करून घेतलेली आहे. म्हणजे पितृभक्ती ही आपल्याला महत्वाची आहे, आपल्या वडिलांचं या ठिकाणी रक्षण महत्वाचं आहे, यासाठी त्यांनी काही पावलं शिवाजी महाराज मागेही जाण्यास तयार झालेले आहेत. पुढे ते कर्नाटकामध्ये गेलेले आहेत शहाजीराजे. याच वेळी आदिलशाही व कुतुबशाहीमध्ये लढाई सुरू झालेली होती. शहाजी राजांनी कुतुबशाही सैन्याचा पराभव करून नुकसान भरपाई वसूल केलेली आहे. या सुमारास शहाजीचे पुत्र संभाजी, थोरले संभाजी मारले गेलेले आहेत. आपण लक्षात घेतलं पाहिजे की शहाजी महाराजांचे थोरले पुत्र संभाजी आहेत. नंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुलाचं नाव त्या संभाजीवरूनच संभाजी ठेवण्यात आलेलं आहे. आणि आपल्याला माहित आहे की शहाजी राजांचे थोरले पुत्र संभाजी राजेंना या कर्नाटकातल्या या ठिकाणी स्वारीमध्ये मारलं गेलं. त्यामध्ये सगळ्यात मोठा हात अफजल खानाचा होता. तिकडे आदिलशाहीत मोहम्मद आदिलशहाचा बी मृत्यू झालेली घटना आहे आणि आदिलशहा मेल्यामुळे त्याच्या गादीवरती राणी बडी साहेबा बसलेली आहे आणि तिच्या करवी आता हा कारोबार चालवला जातो आहे. आणि असं म्हणतात की ही राणी बडी साहेबा किंवा बडे बेगम या कपटी आणि कारस्थानी अशा प्रकारची स्त्री होती. म्हणून शहाजी राजे हे आदिलशाहीपासून आता फटकूनच राहत आहेत, दूरच राहायला लागलेले आहेत. या काळापर्यंत शिवाजी महाराजांनी जावळीचे मोरे व अफजल खानाचा वध केलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये स्वराज्याची पायाभरणी करायला प्रारंभ केलेला आहे.
आणि आपल्याला माहिती आहे की आपला मुलगा या पद्धतीनं काम करतो, याचा आनंद निश्चित शहाजी राजांना झालेला आहे. कारण म्हणून संत म्हणतात ना की पुत्राच्या विजये पिता सुखावत जाय, असं शहाजी राजांना अत्यंत आनंद होतोय की आपला मुलगा या ठिकाणी स्वराज्य स्थापनेसाठी महत्वाचं काम करतो आहे. बेदनूरच्या स्वारीत असताना, बेदनूरच्या स्वारीमध्ये असताना शहाजींचे शिमोगा जिल्ह्यातील होदगिरे कर्नाटक या गावी घोडा खाली पडून या ठिकाणी मृत्यू 4 जानेवारी 1664ला झाला असं सांगितलं जातं. काही ठिकाणी असा उल्लेख आहे की एक हिंस्र वाघ त्या परिसरामध्ये अनेकांना त्रास देत होता आणि मग काही जणांनी शहाजीराजांकडं ही कयामत मांडली आणि मग त्या हिंस्र वाघाला चा पाठलाग करत असताना ते घोड्यावर बसलेले आहेत आणि जाता जाता घोड्याचा पाय अडकतो, घोडा पडतो आणि जवळपास 70-72 वर्षे वयाचे शहाजी राजेही खाली पडतात आणि त्यातच त्यांचा दुर्दैवी निधन होतं. अशा प्रकारची देखील इतिहासकारांच्या मध्ये नोंद असलेली आपल्याला दिसते. त्यांचं मृत्यू 4 जानेवारी 1664 रोजी सांगितला गेलेला आहे. आपल्याला माहीत असेल की शहाजी राजेंना या ठिकाणी 3 पत्न्यांचा काही ठिकाणी उल्लेख आहे, काही ठिकाणी 2 पत्न्यांचा उल्लेख आहे. पहिल्या पत्नी जिजाबाई आहेत, त्यानंतर तुकाबाई. आता याच्यामध्ये कुठे मागं पुढं असेल, परंतु तुकाबाई, जिजाबाई, नरसाबाई अशा 3 पत्न्या, काही ठिकाणी तुकाबाई, जिजाबाई ह्या 2 पत्न्या असा उल्लेख आलेला आहे. त्याचबरोबर त्यांना जे पुत्र आहेत त्यामध्ये संभाजीराजे भोसले हे पुत्र आहेत, त्यानंतर त्यांना व्यंकोजी भोसले आणि छत्रपती शिवाजी महाराज असे हे 3 पुत्र सांगितले जातात. छत्रपती शिवाजी या मुलाला त्यांनी पुणे आणि त्या भागातली सगळी जबाबदारी सोपवलेली आहे. व्यंकोजी हा तंजावर या ठिकाणचे राज्यकारभार किंवा तिथली जबाबदारी पार पाडताना आपल्याला दिसून येतात. तर अशा पद्धतीनं छत्रपती शहाजी राजांनी अत्यंत पराक्रम दाखवून या ठिकाणी स्वराज्य संकल्पना राजेंच्या मनामध्ये म्हणजे शिवाजी महाराजांच्या मनामध्ये निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. एका अर्थानं स्वराज्याची पृष्ठभूमी निर्माण करण्याचं काम जसं मा जिजाऊंनी प्रत्यक्ष तर केलंच, परंतु पृष्ठभूमी निर्माण करण्यामध्ये जसं मा जिजाऊंचा महत्त्वाचा वाटा आहे तसाच महत्त्वाचा वाटा या ठिकाणी शहाजी राजेंचा देखील आहे. शहाजी राजेंना कुठे एका ठिकाणी स्थिर पद्धतीनं वेगळं असं राज्य निर्माण करता आलं नसलं तरी त्यांनी आपल्या मुलाच्या मनामध्ये स्वतंत्र राज्य निर्माण करण्याच्या भावना जागृत करण्याचं काम केलेलं आहे. पितृभक्ती कशी असावी याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणून छत्रपती शिवराय आणि शहाजी राजे पितापुत्रांचा मधलं नाजूक नातं बघितलं की लक्षात येतं. असं सांगतात की आपल्या पित्याला आपल्या या स्वराज्याच्या विस्तारामुळे त्रास होतोय असं कळाल्याच्या नंतर आपल्यामुळं आपल्या पित्याला या ठिकाणी ते जिथं काम करतायत तिथं त्रास होऊ नये म्हणून शिवाजी महाराज काही पावलं मागं आलेले इतिहासामध्ये आपण वाचलेलं आहे. त्याचबरोबर आपल्या पित्यावरती जसं आईवरती त्यांचं जीवस्य कंठस्य प्रेम होतं तसंच प्रेम त्यांनी आपल्या पित्यावर देखील केलेलं आहे. त्यांनी अनेक वेळेला आपल्या पित्याला माझ्या स्वराज्य निर्मितीमुळे आपल्याला त्रास होत असेल तर सांगा अशा पद्धतीची विनवणीही केलेली आहे. असं सांगतात की जेव्हा कधी शहाजी राजे भेटायला येणार आहेत आपले वडील आपल्याला असं कळायचं तेव्हा शिवाजी राजे अर्ध्या रस्त्यामध्ये स्वतः या ठिकाणी त्यांचं स्वागत करायला जायचे. आणि असं सांगतात की पालखीमध्ये आपल्या वडिलांना बसवून त्या पालखीला स्वतः खांदा देण्याचं काम देखील छत्रपती शिवरायांनी केलेलं आहे. आपल्या वडिलांचा शब्द हा म्हणजे पितृदेवो भव मातृदेवो भव ही जी आपली भारतीय संस्कृती आहे या संस्कृतीप्रमाणे आई जिजाऊ मासाहेबांना आणि वडील शहाजी राजे यांना देवत्वाचा दर्जा त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये दिलेला आहे. आपल्या आई वडिलांचा विचार म्हणजे विचारांना कुठेही उणेपणा येणार नाही यासाठी छत्रपती शिवराय जीवन जगत आलेले आहेत. आणि अशा छत्रपती शिवरायांसारख्या नररत्नाला, अद्वितीय योद्ध्याला, अद्वितीय पराक्रम्यांना जन्म देणाऱ्या शहाजी राजे यांचं मोठेपण किती मोठं असेल हे आपण या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या कार्यकर्तृत्वावरून देखील समजू शकतो. तर असा एक अत्यंत स्वाभिमानी, पराक्रमी आणि स्वराज्य संकल्पक असणारे शहाजी राजे याच्या कृतीतून, यांच्या विचारातून जे काही संस्कार शिवाजी महाराजांच्या वरती झाले त्यातूनच जाणते राजे श्रीमान योगी, कीर्तिवंत, नीतिवंत, जाणता राजा <clears throat> Shivaji Maharaj घडू शकले.
आणि या घडवण्यामध्ये मा जिजाऊं इतका जरी जास्तीचा वाटा शहाजीराजेंचा नसला तरीही त्यांचं अतीव प्रेम आपल्या मुलावरती आहे आणि <clears throat> शहाजी राजेंच्यावरती शिवाजी महाराजांचं देखील तेवढंच प्रेम असलेलं आपल्याला दिसून येतं. शहाजी राजेंच्या चरित्रातनं आपण स्वाभिमान शिकला पाहिजे. शहाजी राजांच्या चरित्रामधनं आपण <clears throat> मुलांना कसं सुरक्षित ठेवावं, कसं संस्कारी बनवावं, या प्रकारचे आदर्श आपण आपल्या डोळ्यासमोर ठेवले पाहिजे. शहाजी महाराजांच्या आणि छत्रपती शिवरायांच्या चरित्रातनं आपण पिता आणि पुत्र यांचं एकमेकावर किती जीवस्य कंठस्य प्रेम असावं आणि भारतीय संस्कृतीमध्ये पितृदेवो भव मातृदेवो भव ही संकल्पना खऱ्या अर्थानं उतरविण्याचं काम छत्रपती शिवरायांनी केलेलं आहे. त्यासाठी पिता देखील तितकाच अधिकारी असावा लागतो. असा अधिकारी पिता जर कोण असतील तर ते शहाजी राजे होते. अशा या स्वाभिमानाने परिपूर्ण असणाऱ्या, झुंजार अशा प्रकारचं नेतृत्व असणाऱ्या, संस्कारशील मुलं घडवणाऱ्या, अत्यंत प्रामाणिक अशा या छत्रपती शहाजी राजेंना मी पुनश्च एकदा या जन्मोत्सवाच्या निमित्तानं त्यांचं स्मरण करतो आणि त्यांच्या जीवनातले काही क्षण, काही कण तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये आपण उतरवण्याचा संकल्प करूयात. अशा प्रकारची या ठिकाणी मनोमन अपेक्षा व्यक्त करून शहाजी राजे यांच्या विचाराने आपण प्रेरित झालेले आहोत, तेव्हा आपण देखील आपल्या या ठिकाणी मुलांच्यावरती संस्कार करण्याचा प्रयत्न करूयात अशी अपेक्षा व्यक्त करू. अन्यायाच्या विरोधामध्ये लढणारा लेकरं तयार करूयात अशी अपेक्षा व्यक्त करून या ठिकाणी व्हिडिओला इथंच पूर्ण विराम देतो. नमस्कार.